नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे हमीपत्र वाचले आहे का? नाही तर तुमचा अर्ज बाद होणार. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, महाराष्ट्र सरकारने नुकतीच महिलांसाठी लाडकी बहीण योजना चालू केली आहे. लाडकी बहीण योजनेच्या अर्जाबरोबरच एक हमीपत्र देखील जोडण्यात आलेले आहे. या दिलेल्या हमीपत्रात लाभार्थी महिलांना काही गोष्टीची हमी देणे आवश्यक असणार आहे. आपण जर हे हमीपत्र सविस्तर वाचले तर आपल्याला या योजनेबाबतच्या काही गोष्टी स्पष्ट जाणवतील. या योजनेचा ज्या महिला लाभ घेणार आहेत त्यांच्याकरिता बऱ्याच अटी व शर्ती ठेवण्यात आलेल्या आहेत. त्यासोबतच आनंदाची बातमी ही आहे की लाडकी बहीण योजनेचे दोन महिन्याचे तीन हजार रुपये एकाच वेळी खात्यावरती जमा होणार आहेत. यापैकी एक महत्त्वाची अट अशी आहे की लाभार्थी महिलेच्या कुटुंबात वार्षिक उत्पन्न अडीच लाखपेक्षा अधिक नसले पाहिजे. ज्या महिला या योजनेचा लाभ घेणार आहेत त्या कुटुंबातील सदस्य शासनाला आयकर भरणारा नसावा किंवा शासकीय अधिकारी व कर्मचारी देखील नसावा. अर्ज करणाऱ्या महिला यांनी इतर कोणत्याही शासकीय योजनेचा पंधराशे रुपयेपेक्षा जास्त लाभ घेतलेला नसावा. या सर्व अर्जाच्या हमीपत्रातून स्पष्ट होत आहे की त्यामुळे या योजनेसाठी अर्ज दाखल करणाऱ्या सर्वच महिलांचे अर्ज पात्र होणे तितके सोपे नाही, कारण प्रत्येक नियम या अर्जात पाहिले जाणार आहेत. नियम बसत असणाऱ्या लाभार्थी आणि गरजू महिलांनाच या योजनेचा फायदा मिळणार आहे. हमीपत्रातील महत्त्वाच्या अटी व शर्ती खालीलप्रमाणे आहेत. पहा, मी घोषित करते की माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा अधिक नाही. माझ्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता नाही. मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाही. मी शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या दीड हजारपेक्षा जास्त रकमेचा आर्थिक योजनेचा लाभ घेतलेला नाही. माझ्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार नाही. माझ्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन, बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य नाही. माझ्याकडे किंवा माझ्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर चारचाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून नोंदणीकृत नाही. मी वरील प्रमाणे घोषित करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संबंधित पोर्टल ॲपवर आधार क्रमांक आधारित प्रमाणीकरण प्रणालीसोबत स्वतःला प्रमाणित करण्यास व आधार आधारित प्रमाणीकरणानंतर माझा आधार क्रमांक, बायोमेट्रिक किंवा वन टाइम पिन म्हणजेच ओ टी पी माहिती प्रदान करण्याची सहमती देण्यात माझी हरकत नसेल. मी हे देखील सहमत देते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माझी ओळख पटवण्यासाठी व प्रमाणित करण्यासाठी माझा आधार क्रमांकाचा वापर करू शकतात. मी केवळ शासकीय सेवा व योजनांचे लाभ प्राप्त करण्याच्या उद्देशाने अन्य राज्य किंवा केंद्र शासनाच्या विभागांशी माझे आधार ई के वाय सी वर्णन पुरवण्यास सहमती देत आहे. तर मंडळी, अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेचे हे हमीपत्र होते. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.